बावीस जानेवारी रोजी राम जन्मभूमी अयोध्या येथे मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. याच अनुषंगाने फुलंब्री येथील राम मंदिर या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली असून फुलंब्री तालुक्यातील सर्व धार्मिक स्थळे स्वच्छ करण्यात यावे असं आवाहन आमदार हरिभाऊ बागडे यांनी केलंय. बावीस जानेवारी रोजी राम मंदिर जन्मभूमी अयोध्या येथे मूर्तीची प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार असून या अनुषंगाने भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी देशातील सर्व धार्मिक स्थळे स्वच्छ करण्याचं आवाहन केलं असून या अनुषंगाने फुलंब्री येथील राम मंदिर या ठिकाणी आमदार हरिभाऊ बागडे यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेत मंदिर परिसर स्वच्छ केला. मंदिर परिसर स्वच्छतेबरोबरच रामाच्या मूर्तीची स्वच्छता करत दुग्ध अभिषेक करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, माजी सभापती अजय शेरकर, भाजपा युवा शहर अध्यक्ष वाल्मिक जाधव, मधुकर मुळे, गणेश राऊत, बाबासाहेब शिंगारे, सुदाम पवार, संतोष जाधव, सुनीता नवले, रत्ना सोनवणे, योगेश मिसाळ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.